बाळाचा जन्म झाल्यावर त्याची नाळ का जपून ठेवावी? काय आहे या पाठीमागचे कारण? तर पहा संपूर्ण व्हिडिओ. पूर्वी बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याची नाळ जपून ठेवली जायची. आजही बाळाची नाळ जपून ठेवावी असे सांगितले जाते. तुम्हाला यामागील कारण माहिती आहे का? तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाळाच्या जन्मानंतर त्याची नाळ ही बिनकामी समजली जाणारी किती उपयोगी आहे. आज आपण त्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत आणि फायदेही पाहणार आहोत. खूप कमी लोकांना माहिती असेल की बाळाची नाळ ही एकशे तीसहून अधिक गंभीर आजारावर रामबाण उपाय करणारी ठरू शकते. भविष्यात होणाऱ्या आजारापासून त्या बाळाचा बचाव केला जाऊ शकतो. सोबतच कुटुंबातील कोणालाही होणाऱ्या आजारापासून सुटका होऊ शकते. त्यात कॅन्सर, ल्युकेमिया, थॅलेसिमिया, मधुमेह आणि लिव्हर सोरायसिस यासारख्या आजारांवरही उपाय होऊ शकतो, उपचार होऊ शकतो. अशी अतिशय महत्त्वाची, इतकी महत्त्वाची ही नाळ आहे. नाळेमध्ये स्टेम पेशी, स्टेम सेल्स असतात. स्टेम पेशीपासून शरीरातील विविध प्रकारच्या पेशी तयार करण्याची क्षमता असते. याचा उपयोग अर्थातच विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. दिल्ली, मुंबई, बेंगलोरमध्ये बाळाच्या जन्मानंतर त्याच्या नाळेचे जतन करणाऱ्या या बँका उघडल्या आहेत. त्यांना गर्भनाळ स्टेम कोशिका बँकिंग म्हटले जाते. या बेबीसेल ही भारतातील मुख्य गर्भनाळ बँक आहे. महिन्याकाठी देशभरातील शंभर जोडपे या ठिकाणी बाळाची स्टेम सेल जतन करतात, म्हणजे नाळ तिथं सेव्ह करतात, ते बँकेमध्ये ठेवतात. स्टेम सेल ग्लोबल फाउंडेशनच्या मते भारतात या बँकिंगचा व्यवसाय दीडशे कोटींच्या आसपास आहे. त्यात दरवर्षी पस्तीस टक्क्यांची वाढ होत आहे. बाळाच्या जन्मानंतर गर्भनाळ कापली जाते आणि त्यातून काढलेले रक्त बँकेत पाठवले जाते. शून्य ते एकशे शहाण्णव अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानावर ते नायट्रोजन फ्रीज केले जाते. या प्रक्रियेद्वारे चक्क सहाशे वर्षापर्यंत हे रक्त जतन केले जाऊ शकते. त्यामुळे अशी ही महत्त्वाची बाळाची नाळ आहे. बाळाची नाळ जर तुम्हाला जतन करायची असेल तर त्याची प्रक्रिया काय? तर बाळ जन्माला येण्यापूर्वी तुम्हाला त्याचं नियोजन करावं लागणार आहे. बाळ जन्माला येण्यापूर्वी तुम्हाला संबंधित ज्या ठिकाणी तुमची बाळाची डि म्हणजे तुमच्या ज्या घरातील महिलेची डिलिव्हरीची किंवा बाळंतपणाची गर्भधारणेची जी जे उपचार सुरू आहेत तर त्याच हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की आमच्या बाळाची नाळ जतन करण्यासाठी काय प्रोसेस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तेथे बँकेचा नंबर मिळेल. त्या नंबरवरती तुम्हाला बाळ जन्माला यायच्या अगोदर ही सगळी प्रोसेस करायची आहे. बाळ जन्माला आल्यानंतर तुम्ही प्रोसेस करायला सुरुवात केली तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुमच्या बाळाची जर नाळ तुम्हाला जपून ठेवायची असेल तर बाळ जन्माला येण्यापूर्वी त्या बँकेशी संपर्क साधायचा आहे आणि ते सांगतील ती प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला ते बाळाची नाळ जतन करायची आहे. अधिक माहिती तुम्हाला काय पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. सर्वांपर्यंत हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.